भिलवडीचे काँग्रेस नेते संग्राम पाटील यांचे अल्पशा आजाराने निधन, परिसरात शोककळा. भिलवडी गावचे काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते, जिल्हा परिषद भिलवडी गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटील यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. ते अंदाजे पंचावन्न वर्षांचे होते. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर उषःकाल हॉस्पिटल सांगली येथे उपचार सुरू होते. परंतु मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. संयम आणि सहनशीलतेचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे संग्राम पाटील. भिलवडी गावासह सांगली जिल्ह्याच्या राजकारणातील काँग्रेस पक्षाचा हुकमी एक्का म्हणून संग्राम पाटील यांच्याकडे बघितले जात होते. संयमी, मितभाषी, गोरगरिबांच्या अडचणींना धावून जाणारे युवा नेते म्हणून लोकांना त्यांचा आदर होता. कोणीही कोणतीही अडचण घेऊन त्यांच्याकडे गेल्यास ते त्यातून नेमका मार्ग काढत असत. भिलवडीसह भिलवडी जिल्हा परिषद गटामध्ये काँग्रेस पक्षाबाबत कोणताही निर्णय घ्यायचा असल्यास सर्वप्रथम संग्राम पाटील यांना विचारात घेतले जात असे. त्यांनी कधीही कोणावरही अन्याय होऊ दिला नाही. राजकारणाचा खोलवर अनुभव असणाऱ्या या युवा नेत्याचे अल्पशा आजाराने निधन झाल्याने भिलवडीसह परिसरावर शोककळा पसरली आहे. भिलवडी ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद गट निवडणुकीत कोणाला संधी द्यायची आणि कोणाला नाही हे त्यांच्याच शब्दावर ठरत असे. प्रचंड दांडगा जनसंपर्क, जनमानसाची नस ओळखणारा नेता म्हणून त्यांच्याकडे बघितले जात होते. काँग्रेस पक्षाच्या पडत्या काळात पलूस तालुक्यात काँग्रेस पक्षाचे अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी मोठा संघर्ष करून भिलवडी ग्रामपंचायतीवर पुन्हा एकदा काँग्रेसचा झेंडा फडकवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. अशा या नेत्याच्या अकाली जाण्याने भिलवडी गावातील व जिल्ह्याच्या काँग्रेसच्या राजकारणामध्ये मोठी पोकळी निर्माण झाली आहे. काँग्रेस नेते संग्राम पाटील यांच्या निधनाची बातमी समजताच सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. त्यांची अंत्ययात्रा उद्या अठ्ठावीस ऑगस्ट चोवीस रोजी सकाळी आठ वाजता भिलवडीत सुरू होईल. अंतिम विधी अकरा वाजता कृष्णा घाटावर असेल.